नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्या आज यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा वारा वाहू लागलाय. या निवडणुका यंदाच्या वर्षाच्या अखेरीस किंवा पुढील वर्षाच्या सुरुवातीला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी या दोन्ही गटांनी आपापल्या तयारीला वेग दिलाय. राजकीय समीकरण जुळण्याचे प्रयत्न जोरात सुरू आहे. अशातच नाशिक येथे झालेल्या भाजपाच्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठं वक्तव्य केलंय, ज्यामुळे महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांचं मात्र टेन्शन वाढलं. बरोबरच फडणवीस यांनी नाशिकमधील बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना स्पष्ट केले की जिथे शक्य असेल तिथेच आम्ही महायुतीच्या रूपाने निवडणुका लढू. या वक्तव्यातून त्यांनी महायुतीच्या जागावाटपाबाबत एक प्रकारे संकेतच दिले. त्यांनी पुढे सांगितलं की आम्ही स्थानिक पातळीवर सकारात्मक परिस्थितीचा आढावा घेत आहोत. जिथे गठबंधन शक्य आहे तिथे आम्ही महायुती म्हणून एकत्र येऊ. आम्ही बूथ पातळीवरही रचना, मागील निवडणुकीतील निकाल आणि सध्याची परिस्थिती याचा सखोल अभ्यास करत आहोत. फडणवीस यांनी उत्तर महाराष्ट्राच्या परिस्थितीचा आढावा घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. मागील निवडणुकीत आम्हाला चांगलं यश मिळालं होतं आणि यावेळीही आम्हाला मोठ्या यशाची अपेक्षा आहे, असंही त्यांनी ठामपणे नमूद केलंय. महायुतीतील जागा वाटपाचा प्रश्न हा सध्या सर्वात मोठा पेच आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र लढलेली महायुती आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही एकत्र राहणार की नाही याबाबत संभ्रम आहे. भाजपाने आपला जनाधार अधिक मजबूत केला असून स्थानिक पातळीवरही स्वतंत्रपणे लढण्याची तयारी दिसून येते. फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाढवताना सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे आणि त्यांना पुढे जाण्याचा प्रोत्साहन दिलं आहे. कोणत्याही परिस्थितीत आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. याचा अर्थ असा की जिथे भाजपाचा कार्यकर्ता सक्षम असेल तिथे पक्ष स्वबळावर लढण्याची प्राधान्य देईल. आणि ते दरम्यान शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाजपावर निशाणा साधला होता. त्यांनी आरोप केला होता की भाजप एकीकडे गठबंधनाची भा भाषा करत आहे तर दुसरीकडे स्वबळावर लढण्याची तयारी करते. या वक्तव्यातून महायुतीतील अंतर्गत तणाव स्पष्ट होतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जागा वाटपावरून तिन्ही पक्षामध्ये तीव्र स्पर्धा आहे असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.